हे बघा, 7-8 दिवस सतत पाऊस पडतोय कोकणात. पर्याला पाणी बघा किती भरलं पुन्हा. बघूनच आहेत ना चक्करसारखं येतं, एवढं पाणी वाहतंय बघा. सगळं रान शेत हिरवंगार झालेलं आहे. हे बघा, फुलं सुद्धा छान फुललेत माझ्या अंगणामध्ये. हे बघा, एक कणेरीची फुलं आहेत, कणेरीची. या बघा, या मिरची आता लाल झाल्या आहेत ना, आता ह्या सगळ्या मिरच्या ना त्या बुलबुल पाखरं आहेत, ते सगळे येऊन खाणार, अख्खेच्या अख्खे खाणार या मिरच्या. हे बघा, एक मिरची ठेवणार नाही ती लोक. किती छान वाटतं गार्डनमध्ये अशी फुलं असली की सकाळ सकाळ असं बघायला निसर्ग छान वाटतं. ह्या ज्या कळ्या आहेत ह्या संध्याकाळी फुलतात. हे बघा, याला गुलमुशी म्हणतात, गुलमुशी संध्याकाळी फुलतात. गोकर्णाची ती फुलं बघा काय फुललेत माझ्या कमानीवर. कमानीवरती वेल सोडली आहे बघा किती फुललेत. कमीत कमीत गणपतीसाठी ही फुलं तर नक्कीच मिळतील. हे गुलाबी रंगाचं जास्वंदी आहे. किती छान रंग वाटतोय ना. हा माझ्याकडे गोंड्याचं झाड आहे. हे असंच फूल फुलतो, मोठं होत नाही, एवढंच राहतं, पण छान वाटतं बघायला. याच्यामध्ये लाल आणि हे पिवळ्या रंगाची फुलं आहेत. हे तेंडलीचं फूल आहे, पांढऱ्या रंगाचं आहे. तर तेंडली धरलेत बारीक बारीक. हे बघा, इथे पण धरलेत. पण हे खारुताई आहे ना, ठेवत नाही. प्राजक्ताची फुलं बघा किती खाली पडलेत. हे बघा, पर्याचा आवाज एवढा आहे ना पाण्याचा की काय बोललेलं ऐकू येत नाही आपल्याला. हे बघा, हे तिरडा पण किती फुललाय बघा. हे पिवळ्या रंगाचं फूल आहे, याची पण ही वेल आहे. ही बघा, हे वेलीवरती येते. ही वेल आहे ना जमिनीवरच पसरते, पण फूल छान येतं. हे बघा, माझ्या अंगणात एक केलीचं झाड आलं आहे. आता त्याला लागून अजून 2-3 केलीसुद्धा आल्यात. हे बघा, म्हणतात की ही रान केली आहे, पण मी काढली नाही. जाऊ दे, निवेदासाठी पानं तर होतील, होय की नाही? माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.